वेदगंगा नदीकाठच्या लोकांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. वेदगंगा नदी काठ बचाव कृती समिती यांच्यावतीने बेळगाव जिल्हाधिकारी नितेश पाटील यांना मांगूर फाटा वेदगंगा नदीवरील भराव पूल हटवून पिलर पूल बांधण्यात यावा यासाठी निवेदन देण्यात आले. पावसाळ्यामध्ये वेदगंगा नदीला मोठ्या प्रमाणात पूर येत असल्याने व नदीकाठच्या गावात पाणी येत असल्याने अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. त्याचबरोबर नदीकाठी असणाऱ्या शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी येत असल्याने शेतीचेही नुकसान होते. सध्या बांधण्यात येणारा भराव पूल यामुळे बॅकवॉटरचा धोका वाढला आहे. यासाठी या ठिकाणी पिलरचा पूल बांधून पाणी जाण्यासाठी उपाययोजना करावी अशी मागणी करण्यात आली. अन्यथा नदीकाठी असणाऱ्या ग्रामस्थांच्या वतीने आंदोलन करण्यात येण्याचा इशारा दिला. सदर निवेदन जिल्हाधिकारी यांनी स्वीकारून योग्य ती कारवाई करून नागरिकांच्या सोयी सुविधांसाठी उपाययोजना केली जाईल असे आश्वासन दिले. यावेळी शिवाजी पाटील बाणगे, लक्ष्मीकांत पाटील भिवशी, विजयकुमार शिंत्रे, कुमार माळी, सुदीप वाळके, धीरज पाटील, शिवाजी चौगुले, आनंदा बेलवळे, दीपक पाटील, अजित पाटील, शिवाजी पाटील कुर्ली यांच्यासह अन्य शेतकरी, ग्रामस्थ उपस्थित होते. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, स्वामी समर्थ मंदिर जवळ, bus stand, Kognoli. Mobile number एक्याऐंशी सत्त्याण्णव चौदा सत्तर नव्वद व सत्तर बावीस सत्तावीस चौऱ्याण्णव तेरा.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.